नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यातील विधानसभा निवडणुका अवघ्या दोन महिन्यांवर आल्या असून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अजूनही मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून रस्सीखेच चालू असल्याचं दिसून येतंय. महायुतीमध्ये तर तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून आणि पदाधिकाऱ्यांकडून आपल्याच पक्षप्रमुखांना मुख्यमंत्रीपद मिळावं ही इच्छा व्यक्त केली जात आहे. त्यातच महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहऱ्याबाबत राष्ट्रवादी sharadpawar गटाचे आमदार Rohit Pawar यांनी मोठं विधान केलंय. अजितदादांची आणि devendrafadnavis यांची इच्छा असूनही eknathshindeंनाच पुन्हा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून पुढं केलं जाईल असा अंदाज त्यांनी व्यक्त केलाय. पाहुयात काय म्हणालेत आमदार Rohit Pawar.
की त्यांना सुद्धा मुख्यमंत्री व्हायचं होतं. eknathshinde साहेब झाले, devendrafadnavis साहेब झाले, जे ज्युनियर आहेत. आता तिथं दादांची सुद्धा इच्छा आहे, हे व्यासपीठावर त्यांनी तिथं सांगितलं. त्यामुळे आता हे जे महायुतीचं सरकार आहे आणि जेव्हा इलेक्शन लागतील त्या सर्व नेत्यांनी हे स्पष्टपणे कुठेतरी सांगितलं पाहिजे की आम्ही कोणाच्या अध्यक्षतेखाली हे इलेक्शन म्हणजे येणारं महायुतीचं इलेक्शन महाराष्ट्रामध्ये लढणार आहोत, ते स्पष्टपणे त्यांनी तिथं सांगावं.
महायुतीने दादाला चेहरा जाहीर करा कसं सीएम पदाचा, तुमची मागणी आहे.
आता आता हे बघा, महायुती कोणाचा चेहरा पुढे करेल, पण मला असं वाटतं कोणाचाच पुढे करणार नाही, नाहीतर eknathshinde साहेबांचा त्यांना करावा लागेल. का devendrafadnavis साहेबांचा केला तरी अडचण येऊ शकते, दादांचा केला तरी अडचण येऊ शकते. eknathshinde साहेब आता आहेत म्हणून मग उद्या वाद नको म्हणून आपलं जसं कंटिन्यू केलंय तसं. आणि तसं असं म्हणलं जातं की eknathshinde साहेबांचं दिल्लीमध्ये चांगली पकड आहे, दिल्लीतले नेते eknathshinde साहेबांचं जास्त ऐकतात, त्यामुळे कदाचित त्यांचा चेहरा eknathshinde साहेबच असू शकतात. फक्त विषय एवढाच आहे की eknathshinde साहेब बोलत असताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणतात, दादा म्हणत असताना म्हणतात की माझी लाडकी बहीण योजना, आणि devendrafadnavis साहेब या योजनेचं नावच घेत नाही. त्यामुळे हा जो गोंधळ आहे तो आधी मिटवावा. तर या गोंधळामुळे गरीबाला ज्या योजना खऱ्या अर्थाने आता पोचायला पाहिजे त्या पोचल्या जात नाहीत, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे.
हे झालं त्यांच्या चेहऱ्याचं, मात्र तुमच्या काय चेहऱ्याचं म्हणजे महा- महाविकास आघाडीचं काय मग?
आम्ही नेहमीप्रमाणे पूर्वीपासून जर तुम्ही बघितलं तर काँग्रेसची एक पद्धत आहे, राष्ट्रवादीची एक पद्धत आहे, कुठलाही चेहरा ते कधी जाहीर करत नाहीत, नंतर ते जाहीर करतात. त्यामुळे आमची पूर्वीची पद्धत आम्ही काही बदललेली नाही. आता काही लोकांनी नवीन पद्धत पद्धती स्वीकारल्या असतील तर त्या नवीन पद्धतीत त्या राहाव्यात. आता इथं पवार साहेब, uddhavthackeray साहेब, राहुल गांधीजी असतील, थोरात साहेब असतील, पटोले साहेब असतील, हे सर्व योग्य असा निर्णय घेतील. पण मला जे वाटतंय की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आप पुरोगामी विचाराचे जे सर्व पक्ष आहेत, आता शिवसेना सुद्धा आपल्या बरोबर आहे, तर हे लोक आज चेहरा पुढे घेऊन जाण्यापेक्षा आपण नंतर त्या बाबतीत बघू, आता लोकांच्या हितासाठी लढू, एवढ्याच हेतूतून आम्ही सर्वजण लढणार असं मला तरी कार्यकर्ता नागरिक म्हणून वाटतं.
तुम्ही म्हणता की दादांचं वजन नाहीये दिल्लीमध्ये, दादांचं वजन घटलंय असं वाटतं?
लोकातल्या मनातलं, सामान्य लोकांच्या मनातलं वजन नक्कीच दादांचं घटलंय. आता नेत्यांकडे त्यांचं किती वजन आहे, ते वजन ते कशासाठी वापरतात हे आपल्याला बघावं लागेल. पण हे जे नवीन नेते महायुतीमध्ये जे आलेले आहेत, ज्याच्यामध्ये शिंदे गट असेल, अजितदादांचा गट असेल, दिल्लीला अनेक वेळा गेलेले आहेत, पण महाराष्ट्रासाठी त्यांनी फक्त भोपळाच आणलेला आहे दिल्लीतून. आता बिहारमध्ये जे नितीश कुमार आहेत त्यांनी सत्तर ऐंशी हजार कोटी रुपये बिहारसाठी नेले. त्यानंतर जे नायडू आहेत त्यांनी सत्तर ऐंशी हजार रुपये त्यांच्या राज्यासाठी नेले. पण आमचे नेते टोपी घालतात, गॉगल घालतात, मास्क घालतात, कुणी हुडी घालतं, दिल्लीला जातं, पण चर्चा काय करतात? लाडकी खुर्चीबद्दल चर्चा करतात, पण लाडके इथल्या नागरिकांबद्दल आणि महाराष्ट्राबद्दल चर्चा करताना आपल्याला बघत नाही. दिल्लीवरनं फक्त भोपळाच आणलेला आहे. त्यामुळे उद्या जाऊन त्यांच्या वजनाचं करायचं काय, कारण वजनाचा फायदा महाराष्ट्राला होत नाही आणि लोकांच्या मनातलं वजन नक्कीच अजितदादांचं या सगळ्या नेत्यांचं कमी झालंय. आमचं मत आहे महाराष्ट्रासाठी काहीतरी दिल्लीवरनं तुम्ही आणावं.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.